नुकताच भारतात झालेल्या लोकसभा निवडणुकीच्या मतदानानंतर एक्झिट पोलने केलेले अंदाज साफ खोटे ठरले. एकही अंदाज जवळपास ठरला नाही. लोक व्यक्त करत आहेत प्रसारमाध्यमावर संशय व्यक्त. अखेर नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू यांच्या मदतीने देशात पुन्हा एकदा भाजपची सत्ता येणार. इंडिया आघाडीने विरोधी बाकावर बसायचे घेतला निर्णय. मालदीवकडून इस्रायल विरोधात उचलण्यात येत आहेत मोठा पाऊल. युक्रेनकडून रशियामध्ये हल्ला करण्यासाठी केले जात आहेत प्रयत्न. अमेरिकेत ट्रम्प आणि बायडन यांच्या व्यतिरिक्त आता तिसरे उमेदवार राष्ट्रपती. क्रिप्टो क्वीन इग्नोतोवाचे अंडरवर्ल्डशी संबंध असल्याचे सांगितले जात. राज्यातील घडामोडी. 400 पारची घोषणा हवेत ठरली. सत्तेसाठी अखेर भाजपला टीका केलेल्या गटाचे सहकार्य घेण्याची आली आहे वेळ. नरेंद्र मोदी यांची लोकप्रियता घसरली तर राहुल गांधी यांच्या लोकप्रियतेत झाली वाढ. मोदी 1.5 लाखाच्या मताधिक्याने तर इकडे राहुल गांधी 3 लाखावर तर दुसरीकडे 4 लाखापेक्षा अधिक मतं निवडून आले. महाराष्ट्रातीलही भाजपचे अंदाज फोल ठरले. महाविकास आघाडीची मुसंडी. काँग्रेस महाराष्ट्रामध्ये मोठा पक्ष ठरलेला आहे. विधानसभा निवडणुकीत संपूर्ण ताकदीनिशी उतरण्यासाठी उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी सध्याच्या जबाबदारीतून मुक्त होणार असल्याचे सांगत पक्षाकडून देण्यात आलेल्या जबाबदारीमधून मुक्त करावे असे म्हटले. उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी पदाच्या राजीनाम्याबाबत फेरविचार करावा लागेल अशी विनंती भाजपचे काही नेते फडणवीस यांच्याकडे केली. आशिष शेलार यांनी निवडणूक प्रचारावेळी महाविकास आघाडीचे 18पेक्षा जास्त उमेदवार निवडून आले तर मी राजकीय संन्यास घेईन असे म्हटले होते. नाना पटोले आणि संजय राऊत यांनी शेलार यांची हाच मुद्दा धरून खिल्ली उडवली. स्थानिक बातम्या. सध्या चंदगड तालुक्यात गद्दारांना थारा नाही अशा मजकुराची पोस्ट मोबाईलवरून व्हायरल झाली आहे. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर झालेल्या या पोस्टची चर्चा आता तालुक्याभर सुरू झाली. कोल्हापूर व सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या काही भागात दमदार पाऊस पडला आहे. त्यामुळे आता शेतकरी पेरणीपूर्व मशागतीच्या कामात गुंतले. कोल्हापूर जिल्हा पुन्हा एकदा समाजातील विषमता नष्ट करणे या उद्देशाने छत्रपती शाहू महाराजांनी दिलेल्या शिकवणीचा आदर करत छत्रपती शाहू महाराजांची प्रचंड मताधिक्याने निवड केल्याची भावना व्यक्त केली जात आहे. देवेंद्र फडणवीस यांनी आपल्याला जबाबदारीतून मुक्त करण्याची मागणी केली. यानंतर सुषमा अंधारे यांनी खरे तर प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांनी राजीनामा दिला पाहिजे असे म्हटलेले आहे. नागपूर येथील खुल्या क्रीडा स्पर्धेत रेसवॉकमध्ये कुमारी प्राची पाटील आणि पार्थ गावडे यांनी अनुक्रमे सुवर्ण आणि रजत पदक. कोणताही भेदभाव न करता विकास कामे करणार असल्याचे नूतन खासदार प्रियंका जारकीहोळी यांनी निपाणी येथे शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी आयोजित केलेल्या सत्काराच्या कार्यक्रमात व्यक्त केले.
आज गुरुवार संध्याकाळी 6च्या नंतर गडहिंग्लज आणि परिसरात धुवाधार पर्जन्यवृष्टी. संकेश्वर बांदा मार्ग गडहिंग्लजमध्ये झाला तुडुंब. गडहिंग्लज शहरातून जाणारा संकेश्वर ते बांदा मार्ग आपण पाहत आहात पावसाच्या पाण्यामुळे कसा तुडुंब झाला. पावसाच्या वातावरणामुळे आंबोली आणि घाट परिसरामध्ये निसर्गामध्ये बदल जाणवत आहे. सध्या पावसाळी वातावरणामुळे या ठिकाणी धुकट असे हवामान निर्माण झाले आहे.